आज आपण बनवणार आहे तिळाचे लाडू. त्याच्यासाठी आपण घेतलंय गूळ, हा पावशेर दीड पावशेर गूळ आहे. हे तीळ आणि शेंगदाणे पण घालायचे त्याच्यात. आता हे कुकर घ्यायचं असं, त्याच्यात पाणी टाकायचं आणि गुळ असा ठेवायचा. गुळात पाणी जाणार नाही असं झाकण ठेवायचं. आता हे असं पॅक लावून घ्यायचं झाकण गुळ. आणि इकडच्या गॅसवर आपण आता हे गॅस चालू करू. हे आता आहे ना, हे शेंगदाणे असे भाजून घ्यायचे. हे आता आपले शेंगदाणे असे भाजून तयार आहे. हे असं काढून बघा, तेव्हा टरफल निघते. आता हे शेंगदाणे काढून घ्यायचे आणि तीळ भाजायचे. हे आपले तीळ आता असे तडतड करायला लागले म्हणजे समजायचे भाजले. आणि तीळ आपले घरगुती असल्यामुळे जास्त पांढरे शुभ्र नाही. हे बघून घ्या, आता तीळ आपले भाजून तयार आहे. हे शेंगदाणे भाजून घेतलेले घ्यायचे थोडे आणि याच्यातले अर्धे तीळ घ्यायचे. आता आपण याच्यात अर्ध्याचे लाडू बनवणार आहोत, अर्ध्याची बर्फी. आता हे बघा, आपला असा हे असा पाक तयार झालेला आहे. मिक्सरमध्ये मगाशी तुम्हाला दाखवलं ना, ते बारीक करून घेतलेले. ते बघा इतकं सुंदर बारीक झालेलं आहे. ते आता गूळ आणि ते आपण एकत्र करून तुम्हाला मी वडी कशी तयार करते दाखवते. आता त्या शेंगदाण्यामध्ये आपण पाक बनवलेला आहे ना, तो मिक्स करायचा. मग आपण वेलची पूड करून ठेवली आहे थोडीशी, ती पण टाकायची. यश, याला चांगले एकजीव करून घ्यायची. आता याच्यात थोडंसं तूप घालायचं आणि आपल्याला ज्याच्यात बर्फी थापायची आहे ना, त्याला थोडं तूप लावून द्यायचं. याचे आता तुम्ही लाडू पण बनवू शकता आणि बर्फी पण. त्याच्यावर असे काजू बदाम टाकायचे. मनुके पाहिजे तर मनुके पण लावू शकता तुम्ही.
हे आपण बनवले आहे तिळाच्या वड्या. हे बघा, म्हातारे माणसं सुद्धा याला खाऊ शकतात, एकदम खुसखुशीत झालेले आहे. आणि हे उरलेलं होतं ना, त्याचे तिळाचे लाडू केले. अशा वड्या तयार होतात, असे लाडू तयार होतात. करा, खा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर पण करा. धन्यवाद.
छान झाली, करून बघा कशी झाली सांगा आणि आणखी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.